Hello, good morning. आज आपला आहे डे थ्री रिहर्सलचा.
हा वर घे ना, तिला इझी पडेल. ती तिचा क्रॉस आहे.
असं आहे, मी आता क्रॉस दिला फुगडीसारखं, करेक्ट.
त्याच्या आधी कृष्णा विसरते, सो ही
तिला गाणं कशात आहे?
सगळं आलेलं आहे. हे मस्त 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 मस्त.
भात घे आणि ते मिरचीचा एक बाईट.
हा कुठं गेली बघा चंद्राधा माझी राधा कुठं गेली बघ. लोकांना वाटेल आम्ही फिरतोय. साठी नाही काय नटल्यात बघा आज. हो ताई.
दुपट्टा.
ओ हॅलो, गुड मॉर्निंग. आज आपला आहे डे थ्री रिहर्सलचा. Because जेवढी रिहर्सल मस्त होईल तेवढा टेक जे शूट आहे तेवढं चांगलं होईल. तर म्हणून मग आज फटाफट फटाफट रिहर्सल्स करूया. आणि आता मी आहे घरोघरी माती या चुली सेटवर. जरा आकाश तिकडे जरा दाखव. हे आहे आपलं रणदिवेंचं घर. येस, झूप इथे दाखव. हां, तर मग अजून काय नाही, लवकरात लवकर बी टी एस बघूया. आणि कॅमेरामॅन आकाशसह बस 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 आमचा एडिटरसह मी तुमचा आवडता Prathamesh Boltoy. काय असेल काय असेल काही सांगता येत नाही. अजून मागचा तो मेन पोर्शन बाकी आहे माझा. आणि मला बोलला, मला काय बोलतो
दुश्मन दुश्मन, ये तो मीम डालूंगी मैं, ये तो मीम डालूंगी. तेरा चेहरा दिखा, जल्दी दिखा.
गाणं
त्याच्यामुळे तिकडे सीन झाला पाहिजे.
फंस गया सी एम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
I got your I got your face.
इथं आपल्याला ऑरेंज झालं.
अरे
एडिटर मैं ही हूँ, बोल इसको.
नाटकी करते, मला झोप आली, ती झोपायची नाटकी करते. हा फाईव्ह सिक्स, हा वन टू.
आपल्या साईडला ये. हे
आता तू टर्न घे. हे नाही, हा एवढाच आहे.
नाही नाही, हा हा
नाही नाही, एवढा एवढा माझ्याकडे बस एवढा
हा, आणि टर्न कर, बस एवढा.
कळलं?
आणि मग
करूया. तू आता मागे जा. ते तिला पहिलं कळलं, पहिलं आपलं क्रॉस झालंय बघ.
अच्छा हा, तिने हा असा केला,
हे असं आहे, मी आता क्रॉस दिलं फुगडीसारखं, करेक्ट.
क्रॉस जायचा.
आता मी तुला इथून सोडीन, जा सोड हात.
नाही, एवढं नको करू कॉम्प्लिकेट. हे बघ, हे झालं ना, क्रॉस झालं ना, फक्त सोड आणि लाल.
हे बघ, फक्त सोडून दे.
अच्छा ठीक.
तुला आता मी सांगतो काय कर.
पण थांबा, मॅगी नूडल.
हे, हे, मागे तो हात दे आता. राईट, नाही क्रॉस. वाव, आ अरे मस्त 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 मस्त.
जुई एन्जॉय करत आहे.
आवडतच नाचायला मला, पण येत नाही ही दुसरी गोष्ट आहे.
हे असं हे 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 खोटं बोलते जुई, हे खरंच
ही खोटं बोलत्या.
नाही, तसं नाही, मी डान्सर डान्सर नाहीये, मी शिकली आहे काही वर्ष कथ्थक, पण ते कसं आहे की अ, मला खूप आवड आहे, पण ते
खोटं बोलते. हा,
हा,
शिकायचं राहिलंय असं.
आवड असल्यामुळे हो ते आहे. पण जुई होळीपासून मी तिला कोरिओग्राफ करतो मी स्वतः.
मेहनत करत राहते मी, बाकी सगळं कोरिओग्राफर चालतं.
आणि किती दहा दहा मिनिटामध्ये ती असं करते, दहा दहा मिनिटामध्ये. विचार करा दोन तीन तास दिल्यावरती काय होईल.
ही स्टेप करायची आहे
तिला करायचे.
मी ना त्याच्या आधी कृष्णा विसरते, सो ही मी किसन माझा तू माझी राधा,
तिला.
राधा
हा,
तुझ्या
तुझ्या फिरतीत
फिरती तर.
तुझ्या फिरतीत झाल्या राधा.
फिरतीत झाली राधा.
मी ना लिरिक्स लक्षात ठेवले की लक्षात राहणार.
हम्म.
मस्त होईल. आणि हे पण सावळी.
गोविंद बाबा हरी गोपाल राधा रमण परत पाय सोडायचे. ते. हा, पाय चल पुढे. अरे आम्ही केलं सगळं. हा, हे हे असं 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 करू. वन टू थ्री फोर. ते केलं तिने.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल. रिपीट कर. राधा रमन हरी गोपाल, रिपीट. गोविंद बोलो. आता पहिला तू हिरो होतील. यदा यदा हि धर्मस्य वास. हे मग मी तुला बोललो ना, फटाफट वाला आहे तो.
ओ my God, इतनी फाइव मिनट में कैसे हो सकता है रिहर्सल?
अरे तो अरे स्टार आहे रे तो, पटपट पटपट पट शिकतो रे तो.
बट ये कंधा थोड़ा दुखेगा इसमें,
हा
हा हा हा.
बट I try my best.
Try कर, कळलं ते? गोविंद बोलो.
गाणं कशात आहे?
मिळालं मिळालं मिळालं.
हाच करणार आहे, मी काय करणार नाही. मी फक्त फॉलो करेन याला काय करतोय.
खाली नमस्ते. मुली करते आपल्या जायचं बाहेर. बस, परत सेम. ये, बस, ये. हे, हे, हे. चल चल. वा वा. हा, जा पुढे पुढे, हात धरून पुढे जा. यदा यदा हि धर्मस. ओहो भाई, आला सगळं आलेलं आहे. हे मस्त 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 मस्त. बस बस.
श्वेता आता लंच ब्रेक झालेला आहे आपला आणि श्वेता खाते भात डाळ बरोबर.
भाजी दिया.
काय खाते? मिरची खा. हा, आणि हीच मिरची ए, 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 एवढं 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 हे हीच मिरची ना नंतर आमच्यावरती पडते. मिरची सारखी भडकते अशी कट कट.
एक अशी बाई आहे, तुम्हाला वाटतं नाही आहे ती तशी, ही बाई आहे भांडणारी, मिरची बाई. ए मिरची बाई, खा खा खा.
ही मिरची आहे. हा मी तुला नुसती नाही खायला सांगते, भात घे अँड then मिरचीचा एक बाईट. ओके
डोळ्यातून पाणी येईल म्हणून बघ.
राईट, डोळ्यातून पाणी येईल म्हणून लावतोयस का?
दे एक घास भरून मिरची दे. चल.
जास्तीत जास्त उद्या हे होईल ना. तू ऑन केलं का कॅमेरा? केलेला ते मोबाईल. चल रेडी. बघा, थांब, थांबून ठेव, थांबून ठेव, खाऊ नको. काय झालं बाई? घाबरत नाही. बंद कर पाणी प्यायचं, बंद कर लवकर पाणी प्यायचं, बस.
तुझ्या आईला तुझ्या. हा नाही नाही, बस बस, मस्त.
अजून एक, अजून एक.
मी पार झालेलो आहे. पाणी बिणी काय आपण पित नाही आता. मस्त एक फक्त साखरेचा एक डबा घेऊन.
तो तो हात बघ.
आम्ही तिखट माणसं नाहीये, कळतं का? ही अशी तिखट माणसं आहेत, त्यामुळे होतं हे सगळं.
हे थंड थंड पाणी.
थोडीशी लागले झटका रे. हा मग त्याला
आता आपल्याला अधर्माच्या विरुद्ध युद्ध करायलाच लागेल.
ओके, मग चक्र बिक्र पण त्याला सगळे.
हा, तदात्मानम सृजाम्यहम सगळेजण आले.
ओके, म्हणजे
म्हणजे ते अर्जुन आणि सायली आले, त्याच्यानंतर अं, एक दोन पेअर आली आणि मग तिसरी पेअर आली.
करेक्ट, ती दोघं आले, तिसरी आणि चौथ्याला लाईनीत उभे आहेत सगळे मस्त.
तदात्मानम सृजाम्यहम, विराट रूप धारण केल्यासारखं मस्त.
करेक्ट करेक्ट करेक्ट, चालेल सर. हे माझ्या डोक्यात म्हणजे काहीतरी चालू होतं, मी तुम्हाला विचारतो एकदा.
Yes yes yes.
मस्त.
A few moments later.
लोकांना वाटेल आम्ही फिरतोय, पण या सेटवरून त्या सेटवर जातोय. ते फिरत नाहीये मित्रांनो, लक्षात घ्या. तुला काय बोलायचं?
जाऊया. आता मी असं करायचं.
कुठं गेली बघा चंद्रावाणी मुखडा तिचा, जीव झाला जीव झालाय आधा आधा.
जीव
राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा, राधा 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 माझी राधा कुठं गेली बघ.
परत चंद्र.
बाय बाय, भेटूया. काय दिसते रे. एकदा एकदा फक्त असं हात लावू दे. ओहो, बाय बाय.
गो.
परत तिकडे नाही कुठे मस्त. ते हा लावतात एनर्जी पकडे तुला. परत दोनदा येते. हे असं दोनदा दोनदा. ओके, हे दोनदा बस, एकदा फिरत दोनदा. सरळ. आणि हाफ सर्कल लक्षात ठेव. Very good, very good, very good.
साठी नाही काय नटल्यात बघा आज.
दुपट्टा.
ताई इथे बघते का जरा ताई? ओ
तुम हुस्न परी तुम जाने जहां.
काय दिसताय तुम्ही आज, म्हणजे काय सांगू तुम्हाला आज, आज मी इंडियन बघून तुमच्या प्रेमा दाखवा जरा बांगडी.
बांगडी घातली.
ओ हो, खूप खूप. प्रवीण दा लायसन्स आहे इथे. आणि देवी बघा एकदम काय नटली.
मी आज घातलं, म्हटलं गंज नको लावू दे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
अरे ते काय काय बोलते रे देवा, सुद्धा प्रत्येक लाफ्टर टाकावं लागणार ना.
म्हणजे आम्ही
ए, दे एकदा हसून दाखव काय.
ए, आला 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 आला.
तू आता हे लूपवर लाव.
पण नाही खरंच, पण खरंच मस्त दिसतं ते. ड्रेसचं काय प्रमोशन असं आहे का? कुठून काय कसं असं? नाही, प्रमोशन म्हणजे तेच असं खतरनाक असं, म्हणजे काय दिसतंय खतरनाक. आणि देवी पण आज इंडियन इंडियन एकदम फुल ब्लॅकी क्यूट.
हो. चला परीला मिस ताई ताई आज ना घाई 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 झालं नाही.
तू काय इंडियन नाही घातले? हा, मी इकडे येऊ.
त्याला लोक
हे काय?
लोक सेटवर आज सकाळी सकाळी या चष्म्याची चार पाच जणांनी तारीफ केली, त्यानंतर टी शर्टची चार पाच जणांनी तारीफ केली.
पण हे काय मुंडकी उंडकी रक्षाबंधनच्या दिवशी मुंडक
उद्या-
हा ना.
काय आहे?
नाही ते आज सगळ्या भावांची, सगळ्या भावा तिने सुरू केला.
हे काय आहे?
मी अंकिता बोलते, मी अंकिता बोलते, चालू केलेला आहे. ताई, मजा मजा. चला आकाश गपचूप बस.
नाही नाही, बस.
आम्ही दुपट्टा घेतो.
नाही यार.
अरे वा.
हे अति आहे, हे अति आहे. हे मी घालू, मी घालू का असं? मी घालू नारा द्यायचा द्यायचा. ताई भेटूया मग, काळजी घ्या. परत एकदा हॅपी रक्षाबंधन. मजा आली आज भेटल्यावरती. उद्या भेटूया. उद्या तू अं, थोडी स्ट्रेस असशील किंवा काय सीन.
नाही नाही, स्ट्रेस आपण देतो, आपण घेत नसतो.
हे डबल अरे ट्रिपल लाव, देतो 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 असं लाव. चालेल ताई, भेटूया. दीदी बाय बाय बाय.
हा, मामी पण करणार भेट.
भेट भेट भेट.
पण ते खरंच हा ड्रेस मस्त दिसतोय, शपथ, खोटं नाही. खरं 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 खोटं नाही, शपथ. ते सगळं मॅच झालंय, केस बीस फुल डायरेक्ट.
प्रथमेश बरं चला.
Seven eight.